राहाता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर 9762752222, 9142240240. राहाता इथं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत जिल्हास्तरीय सेवा पंधरवड्याचा शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी नामदार विखे पाटील म्हणाले, गाव ते जिल्हा पातळीवरील अधिकाऱ्यांनी आपापसात समन्वय ठेवून शासकीय योजनांची अंमलबजावणी करावी. कोणत्याही दबावाला बळी न पडता पानंद व शिवरस्ते अतिक्रमण मुक्त करण्यासाठी युद्धपातळीवर मोहीम राबवून नागरिकांना दिलासा द्यावा, असं आवाहन राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. या कार्यक्रमाप्रसंगी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार काशीनाथ दाते, आमदार अमोल खताळ, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, उपवन संरक्षक धर्मवीर साळ विठ्ठल, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अण्णासाहेब म्हस्के पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विखे पाटील म्हणाले, आज देशातील 80% जनतेला मोफत धान्य मिळतंय. आयुष्यमान भारत योजनेतून गरीब रुग्णांना 5 लाखांची मोफत आरोग्य सेवा मिळते. देशातील 25 कोटीपेक्षा जास्त जनता दारिद्र्य रेषेबाहेर आली आहे. मागील 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली कोणती योजना बंद झालेली नाही. विकसित भारताचं स्वप्न त्यांनी प्रत्यक्ष कार्यातून पुढे नेलंय. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या लष्करांचं सामर्थ्य जगासमोर दाखवून दिलंय. भारत आत्मनिर्भर असल्याचं प्रधानमंत्री कामातून सिद्ध करताय. कृषी व औद्योगिक क्षेत्राचा विकास वेगानं होतोय. देशाची उत्पादक क्षमता वाढली आहे. तसेच GST धोरणात झालेल्या सुधारणा लोकांना दिलासा देणाऱ्या ठरल्या.
विश्वगुरू आणि आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या अमृत महोत्सवाचं औचित्य साधून राज्य सरकारने सुरू केलेल्या या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाच्या अंतर्गत आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. मी प्रथमतः आपल्या अहिल्यानगरच्या वतीने, आपल्या जिल्ह्याच्या वतीने आदरणीय प्रधानमंत्र्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि आपला देश महाशक्ती हो आणि शिखर गाठण्यासाठी आणि त्यांचं आपलं सर्वांचं स्वप्न साकार होण्याकरता परमेश्वरानं त्यांना दीर्घायुष्य देऊ अशी मी साईचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांनी तर आपला 75वा वाढदिवस साजरा करावा असं कोणी म्हटलं नाही, परंतु आज आपण पाहिलं की संपूर्ण जगामधून म्हणजे अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाच्या राष्ट्रपतीपासून तर सर्व जगभरातून आज आदरणीय मोदी साहेबांवर शुभेच्छाचा वर्षाव होताना आपण पाहतोय. आणि कशाचं होतं काय, कारण याचं एकच गोष्ट आपण म्हटलं या ठिकाणी मान्य केली पाहिजे की आदरणीय मोदीजींचं नेतृत्व हे आता विश्वव्यापी झालेलं आहे असं त्याच्यावर आता शिक्कामोर्तब झालेलं आहे. 14 वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री आणि आता 11 वर्ष सलग तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून त्या पदावर काम करण्याचा बहुमान त्यांना मिळाला. आणि देशाच्या सामान्य माणसाकरता अहोरात्रपणे एका दिवस तरी त्यांच्या प्रधानमंत्री कार्यकाळामध्ये सुट्टी घेतली नाही. आपल्या सर्वांच्या हिताचे निर्णय करताना सर्वसमावेशक अशा प्रकारच्या या देशाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न ते करतायत. आणि केवळ प्रधानमंत्री आहेत म्हणून तर आपला अभिमान नाही आहे, पण आपल्याला गर्व आणि आपल्या सर्वांना अभिमान यासाठी आहे की आज त्यांच्या नेतृत्वाखाली भारत बोलतो आणि जग ऐकतं अशा प्रकारचं एक वातावरण संपूर्ण जगभरात निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून 11 वर्षांच्या त्यांच्या वाटचालीमध्ये सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास हा जो मंत्र त्यांनी आपल्याला दिला त्या एका भूमिकेवर आधारित त्यांचं काम सुरू आहे. आज 80% जनतेला देशामध्ये मोफत धान्य मिळतं. हे जगामध्ये कोणत्या देशामध्ये घडलेलं नाही. आपल्या लोकांना सहज मोफत मिळतं म्हणून त्याचं महत्व वाटत. एक जगामध्ये एक देश दाखवा तुम्ही की त्यांनी आपल्या देशाच्या जनतेकरता 80% जनतेला मोफत धान्य द्यायचा निर्णय केला. आयुष्यमान भारतासारखी मोठी योजना 5 लाखापर्यंतच्या गरीब माणसाला आरोग्याच्या सुविधा निर्माण करण्यासाठी त्यांनी या देशामध्ये राबवली.
किसान सन्मान योजनेचा आताच आपला हप्ता या ठिकाणी वर्ग झाला. तर किसान सन्मान योजना ते ड्रोन तंत्रज्ञान हे आपल्या शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. आपल्या आता देशाचा आर्थिक सर्वेक्षण त्या ठिकाणी जाहीर झालं, त्यामध्ये 25 कोटीच्या पेक्षा जास्त लोक हे गरीब रेषेच्या वर आता आणण्यामध्ये भारत सरकारला यश आलं आणि याचं सगळं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर आदरणीय मोदी साहेबांना दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं की आपण यापूर्वी काही ठिकाणी पाहतो, एखादी योजना सुरू झाली, उद्या बंद झाली, एक वर्षाने बंद होती. पण ज्या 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 योजना भारत सरकारने आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू केल्या त्यातली एकही योजना या 10 वर्षामध्ये बंद झाली नाही मित्र, ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि याचा लाभ आपल्यालाच मिळतो. ज्या ठिकाणी नेतृत्व जागृत आहे, ज्या ठिकाणी कार्यकर्ते जागृत आहेत, त्या ठिकाणी लोकांना लाभ मिळत राहतो. असं एकही समाजाचा घटक नाही की जो आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या योजनेपासून वंचित राहिलेला आहे, सुटलेला आहे, तर लाभ मिळत नाही. एक विकसित भारत निर्माण करण्याचं स्वप्न जे आदरणीय प्रधानमंत्र्यांनी पाहिलेलं आहे, रस्ते, रेल्वे रस्त्याचा विकास, रेल्वेचा विकास, या सगळ्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये रस्ते जोडण्याचा असेल, रेल्वेचा विस्तार करण्याचा असेल, याच्यामध्ये एकच भूमिका आदरणीय प्रधानमंत्र्यांची होती की देशाला जोडण्याचं काम त्यांनी केलं. हे आपल्या सगळ्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाची बाब आहे. काही लोक भारत जोडो यात्रा काढतात, असे यात्राळू भारत जोडला जात नाही. हा विकासातून आणि विश्वासातून देश जोडला जातो हे आदरणीय मोदी साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. कोणताही जात, धर्म, भेद त्यांनी आपल्या धोरणामध्ये कधी आणला नाही. वसुधैव कुटुंबकम हा एकच मंत्र आपल्या देशाच्या सगळ्या समाज बांधवांना एकत्र आणण्याचा करता त्यांनी आपल्या संपूर्ण जगाला दिला आणि हाच मंत्र घेऊन आपल्या सगळ्या नागरिकांना पुढे जायचं आहे. आत्मनिर्भर भारताची त्यांनी फक्त घोषणा केली. ऑपरेशन सिंदूरच्या वेळी आत्मनिर्भर भारत काय आहे, हा देश स्वयं देश आपल्या स्वतःच्या ताकदीवर कोणत्याही आव्हानाला सामोरं जाण्यासाठी सिद्ध आहे. हे ऑपरेशन सिंदूरने दाखवून दिलं जगासमोर तो एक वेगळा आपलं वेगळं नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी कामातून करून त्या ठिकाणी निर्माण केलं. आज ऑपरेशन सिंदूरच्या पहलगामच्या घटनेनंतर सगळ्या जगाचं लक्ष आपल्या देशाकडे होतं आणि त्या ठिकाणी आपला कणखर नेता त्यांनी आपल्या कौशल्यानं, आपल्या कर्तृत्वानं सगळ्या जगाला दाखवून दिलं की भारत आत्मनिर्भर आहे आणि या देशाकडे कोणी वाकड्या नजरेने जर पाहिलं त्याला मग आम्ही सोडणार नाही. ही भूमिका जगासमोर केवळ भाषणातून नाही तर कामातून त्यांनी सिद्ध करून दाखवली. आणि असे कणखर नेता आपल्या देशाला प्रधानमंत्री म्हणून काम करतोय, पुढे लक्ष विचलित होऊ द्यायचं नाही. प्रसंगी आपल्या आईचा अपमान झाला तरी त्यांनी त्याच्यावर कधी असा आक्रोश केला नाही, तो सहन केला, परंतु देशाच्या पुढे कोणत्याही बाबतीमध्ये मी तडजोड स्वीकारणार नाही ही भूमिका आदरणीय प्रधानमंत्री आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळाली. आज नारी शक्ती त्या ठिकाणी बलवान होती. ड्रोन दिदीच्या निमित्तानं आज लक्षावधी महिला मुख्य प्रवाहामध्ये आपण येताना पाहतोय. आज देशाची कृषी क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, कोणत्याही क्षेत्र घ्या, सेवा क्षेत्र असेल, देशाची उत्पादक क्षमता वाढत चाललेली आहे. देशाची उत्पादक क्षमता वाढणं म्हणजे समोर बसलेल्या प्रत्येक नागरिकाची सुद्धा स्वतःची क्षमता वाढणं अशा प्रकारचा निर्णय त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. आज मोबाईल असेल, सेमीकंडक्टर असेल, कोणत्याही क्षेत्र आपण या ठिकाणी निवडलं, मग अशी लष्कराच्या साहित्य निर्मितीचा मी उल्लेख केला, कुठेही देशात मागे राहिला. परदेशी गुंतवणूक करण्याची आता चायनामधून लोक आता भारतात यायला. पूर्वी चीन हे परकीय गुंतवणुकीसाठी एक आकर्षित असा देश होता, आता सगळ्यांचं लक्ष भारताकडे लागले, कारण या देशाची अर्थव्यवस्था, देशाची लोकशाही एवढी प्रगल्भ आहे की या देशामध्ये गुंतवणूक करण्यामध्ये आम्हाला कुठली भीती वाटत नाही, हे आता जगाने मान्य केलं. आणि मग मित्रो, सगळ्याधिक जगामध्ये सर्वाधिक स्टार्टअप असणारा आपला देश आहे. रोजगार निर्मितीमध्ये विलक्षण त्या ठिकाणी वाढ होते. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये रोजगारच्या नवीन संधी उपलब्ध होत आहे आणि विशेष करून अमेरिकेसारख्या राष्ट्रानं आपल्या देशावरती बंधन घातलं, 50% टॅरिफ लावला, पण त्याला न डगमगता आपल्या GST मध्ये वेगळ्या योजनेतून जवळजवळ 22% त्यांनी बऱ्याच याच्यावर GST माफ केला, कमी केला. त्याचा मोठा दिलासा आपल्या देशाच्या सामान्य या निमित्तानं मिळणार आहे. आणि म्हणून आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण राज्य सरकार जे काम करतो, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेब ज्या पद्धतीने काम करत आहेत, आज मला सांगायला आनंद होतोय की मला वाटतं आपल्या राज्य सरकारच्या 1100 योजना डिजिटल वाल्या, 1100 योजना, 1100 योजना आता डिजिटल प्लॅटफॉर्मवर आलेल्या आहे. आज कोणत्याही सामान्य नागरिकाला त्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर जाऊन, व्हॉट्सअपवर जाऊन त्या योजनेचा अभ्यास करता येईल. कोणत्या योजना माझ्या फायदेशीर आहे, कोणत्या योजनेचा मला लाभ मिळू शकेल. आता कोणत्या सरकारी कार्यालयात जाण्याची गरज नाही, कोणत्या सरकारी अधिकाऱ्याला भेटण्याची गरज नाही, सगळं ऑनलाईन आहे. मागच्या काही वर्षामध्ये शेतकऱ्यांना मिळणारी मदत ऑनलाईन, प्रत्येक लाभार्थ्यांना मिळणारी मदत ती ऑनलाईन, सगळं DBT आहे, डायरेक्ट बँक ट्रान्सफर आहे, कुठेही मधला हस्तक्षेप करत नाही. तिथं मानवी हस्तक्षेप आला तिथे भ्रष्टाचार. आमच्या कृषी खात्यात सगळ्या योजना मला वाटतं बरोबर ऑनलाईन आहे, ऑनलाईन. आज आपल्या जिल्ह्यामध्ये कृषी अवजाराचा आज जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आपल्या कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये ट्रॅक्टर अवजार खरेदीसाठी आज आपण 58 कोटी 56 कोटी 80 लाख रुपये आता आज आपण आज मंजूर केलेले आहे. GST कमी झाला ट्रॅक्टरवरचा, अवजारावरचा 1 लाख रुपयाची जवळ बचत होणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये आपल्याला जवळजवळ 3,67,000 शेतकऱ्यांना जवळजवळ 1180 कोटी रुपये आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळणार. म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री नेतृत्वाखाली आपलं सरकार तत्परतेने काम करतोय, याचा मला या ठिकाणी मुद्दाम उल्लेख केला पाहिजे होता. आणि म्हणून अशा अनेक कृषी योजना आहेत की ज्याचा शेतकऱ्याला त्या ठिकाणी लाभ मिळतो, काही मिळाला असेल, काही राहिला असेल. आज आपण मला 550 कोटी रुपये देण्याचा जो माझा सत्कार केला, मला आदरणीय आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करायचं की बऱ्याच दिवसाच्या आपल्या जिल्ह्याच्या जलसंपदा खात्याच्या मागण्यासाठी आपण जो पाठपुरावा करत होतो त्यातले 150 कोटी रुपये आपल्या गोदावरी कालव्याच्या रुंदीकरणासाठी मंजूर झाले. गोष्ट झाली नाही, GR निघाला, उद्या टेंडर निघाला. कुकडीला 150 कोटी रुपये दिले, मला भोजापूरला 30 कोटी रुपये दिले.
आपण तुम्हाला GR माझी कॉपी नाही, प्रवरा कालव्यांच्या नूतनीकरणासाठी पैसे दिले आणि हे नदीजोड प्रकल्पात आमची कार्यशाळा काल घेतली, त्यामध्ये 55 ते 60 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात येणारच आहे. त्यासाठी जवळजवळ 70,000 कोटी रुपयाचा आराखडा आपण तयार केला आहे. त्या व्यतिरिक्त भंडारदऱ्यामध्ये, मुळा धरणामध्ये आपण काय अतिरिक्त पाणी आणण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यामुळे आज दुष्काळी भागाला जे यावर्षी पाण्याचं नियोजन आपण केलंय, गोदावरीत असेल, निळवंड्यात असेल, निळवंड्याचं पाणी गोदावरीत गेले, हे लोकांनी स्वप्नात पाहिलं होतं कधी. प्रवराचा कालवा 12 महिने चालू आहे, प्रवरा गोदावरी नदी 12 महिने वाहते, याला चांगला बायको लागतो तुम्हाला सांगतो. हा प्रभू माझा नाही आहे, तो आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांचा आहे, माननीय देवेंद्रजींचा आहे. त्यांनी मला संधी दिली म्हणून मला हे करता आलं. या ठिकाणी आपल्या आवर्जून सांगितलं. आज 533 कोटी रुपये आपल्या जिल्ह्यात मिळाले त्या जलसंपदा खात्याच्या कामासाठी. अशा अनेक योजना या ठिकाणी उल्लेख करता येईल, ज्यामुळे आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरता या निमित्तानं आपला प्रयत्न राहिलेला आहे. तर म्हणजे आता जो नवीन भारत सरकारनं जो आपल्या महिला भगिनीसाठी जो स्वस्थ नारी सशक्त परिवार आपण जो आरोग्य अभियानाची सुरुवात केलेली आहे, म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये 11 केंद्र सुरू करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. नेहमीच माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्याला विस्ताराने सांगितलं, पांधन रस्ते आहेत, आधार कार्ड आहेत, निवडणूक ओळखपत्र आहेत, घरकुला जागा देणे आहेत, पुनर्वसन जमीन वर्ग 2 मध्ये मधून एक वर्ग 1 मध्ये करण्यात आहे, अशा अनेक वेगवेगळ्या योजना आहेत. त्याची प्रभावी अंमलबजावणी आपल्या या मंत्रालयामध्ये सगळ्यांना करायची. आज आपण काही लाभार्थ्यांना काही वाटप करणार नाही, पण माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आत्मनिर्भर भारताच्या करता जे लक्ष आदरणीय प्रधानमंत्र्यांनी जे ठेवलेलं आहे त्यामध्ये सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या माध्यमातून या सगळ्या समाज घटकांना त्यांना त्यांच्या त्याच्या योजनेचा लाभ देता आला पाहिजे. यासाठी आपण प्रत्येकाने कटिबद्ध राहिलं पाहिजे. माझी सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांना विनंती आहे, क्षेत्रीय पातळीपासून तर जिल्हा पातळीपर्यंत, गाव पातळीपासून तर जिल्ह्याच्या स्तरापर्यंत या योजनेमध्ये अंमलबजावणी करण्यामध्ये कुठे कचोरी होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. लोकांच्या कुठे तक्रार येणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. पाण्यात रस्ते काढायचे तर ते अतिक्रमण काढा, पाणंद रस्ते तयार करा. फार कोणाचा विचार करत बसू नका, हा काय म्हणाल तो काय म्हणाल. जे नकाशावर रस्ते ते झाले पाहिजे. ते पाणंद रस्ते असतील, शिवरस्ते असतील, युद्ध पातळीवर त्या कामाला सुरुवात करा. कारण सामान्य माणसाची सगळ्यात मोठी अडचण रस्त्यामुळे होतो. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी काम करावं अशी माझी आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त हा कार्यक्रम तर घाईघाईनेच आपण घेतला. काही आमच्या आमदार महोदय आहेत, शिवाजीराव चव्हाण आहे, त्यांचा फोन आला की जिल्हा बँकेत मिटिंग बोलण्याच्या काही दोन परवा जनरल मिटिंग वाटतो, त्यासाठी काहीतरी त्याची तयारी ते करतायत. आणखीन काही आमदार महोदयांचे पूर्वनियोजित कार्यक्रम होते, कारण आपला अचानक कार्यक्रम ठरल्यामुळे त्यांना आता येता आलं नाही. तथापि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या आत्मनिर्भर भारताचे जे आपले प्रणेते आहेत, विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक या वाढदिवसाच्या निमित्तानं अभिनंदन करतो, त्यांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis, माननीय उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सुद्धा या राज्याच्या विकासाची जी वाटचाल आहे, तो विकासाचा वेग आहे हा निरंतरपणे असा पुढे सुरू ठेवलेला आहे. त्यांचं सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.